रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झालाय. रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी तालुका युवा अध्यक्ष योगेश भरीत यांच्या नेतृत्वात राजाराम साळवी मंगल कार्यालय घोटी येथे संवाद मेळावा, पदग्रहण सोहळा व पक्ष प्रवेश कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. प्रकाशजी लोंढे यांनी कार्यकर्त्यांना यावेळी सूचना दिल्या. आपापसातील मतभेद विसरून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन एकत्रित काम करा. रिपब्लिकन पक्ष नसून एक परिवार आहे. आगामी काळात विधानसभा, ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा. कुणावरही अन्याय अत्याचार होणार नाही याची काळजी घ्या. तसेच कुणी करत असेल त्यांना त्यांची जागा दाखवा असा इशाराही यावेळी दिलाय. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच अनेक कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेशही घेतलाय. तालुका युवा कार्याध्यक्षपदी अनिल कडलक यांना तर घोटी शहर युवा अध्यक्ष सागर जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. गेल्या एक वर्षापूर्वी तालुका प्रमुख भाऊसाहेब साबळे तर युवक तालुका प्रमुख योगेश भरीत यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु पुन्हा एकदा त्यांनाच कार्यभार सांभाळण्याचाही आदेश दिलाय. तरुणांना ऊर्जास्रोत देण्यासाठी PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे यांनी देखील संवाद साधला. यावेळी प्रमुख उपस्थिती युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, प्रदेश संघटक संतोष कटारे, जिल्हा कार्याध्यक्ष शशी उबाळे, इगतपुरी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब साबळे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब गांगुर्डे, ज्येष्ठ नेते मदन जाधव, नाशिक रोड अध्यक्ष समीर शेख, जिल्हा नेते कपिल तेलुरे, ग्रामपंचायत संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल उन्हावणे, बौद्ध समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय चंद्रमोरे, संपर्क प्रमुख समाधान जगताप, पॅन्थर दत्तूभाऊ झनकर, RPI नेते मारुती रुपवते, RPI नेते अशोक मोरे, RPI नेते संतोष रुपवते, टिटोलीचे उपसरपंच संदीप भडांगे, मुरंबी ग्रामपंचायत सदस्य सुनील पालवे, वाघेरे ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर चिकणे, सागर दिवेकर, युवा कार्यकर्ता रोहन शेजवळ, प्रशिक साबळे, देवीचंद भरीत, बाळू भरीत, विलास झनकर, शरद पवार, राहुल दाभाडे, मनोज शीत, शंकर जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशजी लोंढे हे होते, तर कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा युवा उपाध्यक्ष आनंद बर्वे, युवा तालुका अध्यक्ष योगेश भरीत, तालुका उपाध्यक्ष रवींद्र पवार, तालुका युवा कार्याध्यक्ष अनिल कडलक यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल रोकडे यांनी केलं.
सोने चांदी में लिपटकर बहुत मोरे और तमन्ना रखते हैं मरने की, लेकिन नीले झंडा जैसा कफन नहीं होगा, नीले झंडा कफन।
परिवार आम्ही बाहेर पडलोय चळवळीचं. लेकरा बाळा सांगितलं आम्ही, जेल काय, गुन्हे काय, हद्दपार काय, मोका काय, पण अन्याय अत्याचार करायचा नाही, कोणाच्या जमिनी बळकावायच्या नाही, कोणाचे घर बळकावायचे नाही. या पक्षातून हा रंग बदलते हैं बहुत लोग, रंग बदलते हैं बहुत लोग, खुद की सुरक्षा करने के लिए और दूसरे को असुरक्षित करने के लिए अनेक अनेक रंग बदलले. माझ्यात प्रवेश केला का तर एका बाजूला गँगवार वाट पाहत होती, एका बाजूला कोर्ट वाट पाहत होतं, एका बाजूला पोलीस वाट बदलवला आम्ही त्यांना. मग पद पाहिजे आम्हाला भारताचं. बायको ऐकत नाही, संध्याकाळी बायको ऐकत नाही, भारताचं पद पाहिजे, महाराष्ट्राचं पद पाहिजे. सांगा बाबांनो, तुम्हाला पद प्यारे ना, पक्षात राहायचं नाही, दुसरीकडे जा. वंचित आम्ही अजिबात नाही. हा हा एक एक पोरगा पाहिला माझा, कुठे गेला तो रवी? एकदम गळ्यात सोना नाना मायला कशाचे वंचित आहे आम्ही? अजिबात आम्ही वंचित नाही आणि आमच्या झेंड्याला अजिबात ठिकाण सुद्धा नाही. एकच झेंडा स्वाभिमानानं फडकतोय. गद्दारी आमच्या रक्तात नाही, आमची बी टीम तशी अजिबात नाही. ए टीम आहे आमची, ए टीम आहे. छाती ठोकपणे 14 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, छाती ठोकपणे 7.5 वर्ष शिवशक्ती आणि भीमशक्ती बरोबर, छाती ठोकपणे 10.5 वर्ष भाजपा बरोबर, पण निळ्या झेंड्याला कुठेही तडा लावू दिलेला नाही, देणार नाही. होय होय, मला एकलव्य व्हायचंच आहे. ए पोरा, काय व्हायचं मला? होय, मला एकलव्य व्हायचंच आहे, पण एकलव्य मात्र अंगठा कापून देणारा नाही, अंगठा कापून घेणारा एकलव्य तुम्हाला व्हायचं असेल. तेच तुम्हाला आता मात्र अंगठा कापून देणारा एकलव्य व्हायचं नाही. तुम्हाला असीत कुठे गेला? मला अंगठा कापून घेणारा असीत पाहिजे. याचा अर्थ असा की माझे अधिकार मला मिळाले पाहिजे, यासाठी रस्त्याची लढाई मला लढायला भेटली तरी चालेल, पण मी लढेल, पण माझा स्वतःचं वर्चस्व मी नष्ट करणार नाही. होय, मला अभिमन्यू व्हायचं आहे, व्हायचंय संजीव, मला अभिमन्यू का व्हायचंय? तुम्ही मला चक्रावर अडकवीत बसा, तुम्ही आम्हाला चक्रावर अडकवीत बसा, पण चक्र भेदण्याची तयारी आणि हिंमत आम्हाला पॅन्थरच्या चळवळीने शिकवली आहे. आम्ही आता चक्र भेदून अभिमन्यू होऊन तुमचा नायनाट केल्याशिवाय अन्याय अत्याचाराचा मागं पुढं बघणार नाही, अशी आमची इथून गाठ बांधली. अन्याय करणार नाही, अन्याय सहन करणार नाही. पॅन्थरच्या चळवळीने आम्हाला शिकवलं होतं, पॅन्थर कभी झुकता नहीं, पॅन्थर कभी झुकता नहीं, पॅन्थर कभी बिकता नहीं, पॅन्थर कभी थकता नहीं और पॅन्थर कभी रुकता भी नहीं. आम्ही थांबणारे कार्यकर्ते नाही. संकट येत राहू द्या आम्हाला, अनेक संकटाशी लढायची ताकद आम्हाला केली पाहिजे. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती, 48 वर्ष आम्ही पक्षाबरोबर काम करतोय. ज्या दिवशी रामदास आठवलेला वाटेल की मी देशाचा मंत्री आहे, ज्या दिवशी त्याला वाटेल की माझ्या मनात खूप काही काही आलं, आम्ही आठवले साहेबाला सोडून घरात बसू, पण तो हाच चळवळीचा कार्यकर्ता आहे, हॉस्टेलमध्ये राहणारा, वडेपाव खाणारा, तोच पॅन्थर जरी तिसऱ्यांदा मंत्री झालाय, आजही त्याला रामदास आठवलेला या गोरगरीब जनतेची चळवळ आहे. एसी मध्ये फिरत जरी असला मंत्रिपदाची, जरी तयारी करीत असला परंतु मात्र स्वतःच्या एक साधा ग्रामपंचायत सदस्य, एक नगरसेवक फोन घेत नाही, पण आठवले साहेबाला फोन लावा, फोन घेतला पाहिजे, तुमच्याशी बोललं पाहिजे. 100% कामं होईल असं मला खात्री नाही, परंतु काम जरी केलं नाही शशी बाबा, परंतु मात्र निश्चित बोलेल, समाधान करण्याची धमक, कारण तो पॅन्थर चळवळीचा कार्यकर्ता आहे. म्हणून रामदास आठवले बरोबर आम्ही चळवळीमध्ये आम्ही छाती ठोकपणे, अरे जेव्हा खरं ऐक्य झालं, मुद्दाम सांगतो तुम्हाला, जेव्हा खरं ऐक्य झालं ना तेव्हा फक्त या महाराष्ट्रामध्ये आपण 4च खासदारकी जागा लढलो आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि चारीच्या चारी खासदार झाले. आता लोकांना कोणतं बळ आलं, 48 जागा लढता. अरे भजपाव कधी खाल्ले नाही तुम्ही, कोणतं आंदोलन तुम्हाला माहित नाही, 48 जागा लढायला चालले. मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, प्रकाश आंबेडकरला मी नेता मानणार नाही, परंतु बाबासाहेबांपेक्षा जो त्यांनी वंशज चालवलाय, जर मला संधी मिळाली तर मी नाक घासून पाया पडेल, आशीर्वाद घेईल, पण काय म्हणून बाबासाहेबांचा वंशज म्हणून. पण नेता कोण असेल तर रामदास आठवले.
समस्त महामानवांना वंदन करून व माझा वाघ मंगेश रोकडे याला स्मरण करून उपस्थित मंच, सन्माननीय मंच व माझ्या भावांनो, सगळ्यांना प्रथम जय भीम. आज घोटी तालुक्यामध्ये जो कार्यकर्ता मेळावा, पदग्रहण सोहळा व ज्यांचा प्रवेश सोहळा आहे, प्रथम तर मी त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व PL group Maharashtra राज्य हे पक्ष आणि ग्रुप नसून हे तुम्हा आम्हासाठी एक परिवार आहे, एक कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबामध्ये तुम्ही सदस्य म्हणून तुमचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. मी तुमच्यासोबत लोकशाहीच्या मार्गाने पाया पडायला व पाय तोडायलाही सक्षम आहे, पण कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तिथं तुम्ही त्या गोष्टीला वाचा फोडणं हे महत्त्वाचं आहे, ही चळवळ चालवणं महत्त्वाचं आहे. पण जसं म्हणतात PL ग्रुपचं घोषवाक्य, मस्तीत पण शिस्तीत, याप्रमाणे आपण आपलं आपलं कार्य पुढं चालावं याच्या मी पुढील वाटचालीस सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद. भूषणला काय.
नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, हृदयांचे युवकांचे हृदय सम्राट, आमचं काळीज योगेश मी तुझ्या पाठी आहे नेहमी बोलणारे, शेवगेडांग गावावरती पूर्ण जीव ओतणारे आमचे भाई भूषण भाईजी लोंढे आणि व्यासपीठ, मी आपण सगळे लोंढे साहेबांचा विचार ऐकण्यासाठी आले. मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण एक युवक अध्यक्ष, युवक तालुका अध्यक्ष म्हणून दोन शब्द बोलतो. मित्रांनो, कार्यक्रम लावण्यासाठी आम्ही जेव्हा तारीख घेतली, भरपूर संघर्ष करावा लागला, तुमच्या आमच्यातून करावा लागला. पण लोंढे साहेब जेव्हा असतील, आम्ही लोंढे साहेबांच्या तालमीत तयार झालेलो कार्यकर्ते आणि भूषण भाईंचा जेव्हा पाठीमागे हात असेल, आम्ही कोणत्याही संकटाला घाबरत नाही आणि घाबरणार पण नाही, याच्या पुढे नाही, याच्या आधी पण नाही. आणि जेव्हा PL group सोबत असेल तेव्हा पण आम्ही जेव्हा कोणालाच घाबरत नाही. जे काही लोकांनी आम्हाला टाळण्यासाठी किंवा कार्यक्रम सक्सेस व्हावा नाही याच्यासाठी प्रयत्न केले, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या वाजवा. आणि हा जनसमुदाय त्यांनी बघायचा, हा जनसमुदाय त्यांनी बघायचा का ही फक्त 4 दिवसाची तयारी आहे बॉस. जर ही 4 दिवसाची तयारी जर आम्ही 10 दिवस घेतले ना, तर हा हॉल नाही इंदुमती लॉन्स बुक करू आणि पुढचा मेळावा इंदुमती लॉन्सला नक्कीच इंदुमती लॉन्स मध्ये करू. फक्त तुमचा आशीर्वाद जसा पहिले पण होता आता पण राहू द्या, एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.
योगेश अतिशय प्रभावीपणे बोलला, कारण वर्षानुवर्षे पद घेतल्यानंतर कार्यक्रम होत होते आणि चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला. मी तुमचं अभिनंदन करतो. तुकाराम वरगडेला विनंती केली की आपण वरती येऊन बसावं आणि हा कार्यक्रम हा मार्मिक आणि संवेदनशील कार्यक्रम.
Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, इगतपुरी तालुका प्रतिनिधी.